आत्मा पुन्हा एकदा देवा या नवीन दिवसामध्ये, नवीन वर्षांमध्ये परमेश्वरा देवा तू आम्हाला प्रभू तुझ आमच्याशी बोल माझ्या देवा. तुझ्या वचनाद्वारे तुझ्या लेकरांना स्पर्श कर, आशीर्वाद दे आणि आमच्याद्वारे तुझं गौरव होऊ दे. प्रभू येशूच्याच नावात प्रार्थना करतो, आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
बोले येशू मसीह की.
जय.
आपण पाहणार आहोत, बायबलमध्ये दिलेला आहे, परमेश्वर आपले वर्ष मुकुट मंडित करणारा देव आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
कसं करणारा देव आहे?
मुकुटमंडित.
हालेलुया. आणि म्हणून बायबलमध्ये दिलेलं आहे, आपण एका वचनात पाहणार आहोत. एश स्तोत्र संहिता, स्तोत्र संहिता पासष्ट अध्यायमध्ये, स्तोत्र संहिता पासष्ट अध्याय, जेव्हा आपण आपल्या वर्षाची सुरुवात परमेश्वराच्या द्वारे करतो, विश्वास ठेवा संपूर्ण वर्ष परमेश्वर तुम्हाला सांभाळेल, तुमची काळजी घेईल आणि तो परमेश्वर आम्हाला रोज आणि रोज आशीर्वादाने आशीर्वादित करेल.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
बोले येशू मसीह की.
जय.
स्तोत्र संहिता आपण काढणार आहोत पासष्ट अध्याय आणि अकरा वचन. तू आपल्या उपकाराने वर्ष मुकुटमंडित करतो आणि तुझ्या वाटा समृद्धी गाळतात. Praise the Lord.
Hallelujah.
किती लोक देवाच्या वाटेवर आहेत आणि म्हणून देवाच्या वाटा समृद्धी सम-, समृद्धी गाळतील.
Yes.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आपण म्हणतो ना की तुझं हे नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे जावं, पण देवाच्या वाटेवर समृद्धी आहे.
Yes. Amen.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
देवाच्या वाटेवर आशीर्वाद आहे.
आमेन.
आणि म्हणून बायबल सांगतं की तू आपल्या उपकाराने वर्ष मुकुट मंडित करतोस.
Yes.
परमेश्वर आमचे संपूर्ण वर्ष त्याच्या उपकाराने मुकुट मंडित करणार आहे.
Amen.
म्हणजे आम्हाला तो मस्तक करणार आहे, आम्हाला तो आशीर्वादित करणार आहे, आम्हाला सर्व राष्ट्रांच्या उंच तो करणार आहे.
Yes. Yes.
तो आमचे वर्ष मुकुट मंडित करतो आणि त्याचे वाटा, त्याच्या वाटा किंवा त्याचे मार्ग समृद्धी गाळतील.
आमेन.
त्याच्या वाटेंवर, त्याच्या मार्गांवर समृद्धी आहे आणि म्हणून तो मार्ग आणि ती वाट आपण निवडलेली आहे.
Amen.
Praise the Lord.
Amen.
कारण तो बायबलमध्ये दिलेला आहे का मी जंगलात सुद्धा तुला मार्ग काढेल.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जंगलामध्ये बघा, बऱ्याचदा आमच्या ज्यावेळेस आपण तुम्ही जर जंगल जर तुम्ही ध्यानात आणलं, रान किंवा जंगल तुम्ही ध्यानात आणलं तर तिथे सिंह असतात, वाघ असतो, साप असतो, कधी कधी कुठे पाणी नसतं, कधी कधी जेवण नसतं. जंगलची वाट म्हणजे एक कुठेतरी खडतर वाट असते. आज असाच खडतर प्रवास असेल आमचा, कठीण प्रवास असेल असा, पण देव आज या वचनाच्या द्वारे आमच्याशी काय बोलत आहे. यशयाचं पुस्तक आपण काढणार आहोत, त्रेचाळीस अध्याय.
यशयाचं पुस्तक त्रेचाळीस अध्यायामध्ये प्रभू आमच्याशी काय बोलत आहे काढूया आपण वचन. आणि अठरा, यशयाचा अध्याय त्रेचाळीस अध्याय आणि अठरावं वचन. पूर्वीच्या गोष्टी तुम्ही आठवू नका, पुरातन गोष्टी ध्यानात आणू नका. पहा, मी एक नवे कृत्य करतो, आता ते उगवेल, तुम्ही ते समजणार नाही का? मी रानात मार्ग करेन आणि वाळवंटात नद्या वाहीन.
Yes, amen.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
परमेश्वराला म्हणा की मी पूर्वीच्या गोष्टी ध्यानात आणणार नाही. मागच्या वर्षी माझ्या जीवनात किती त्रास झाले, मागच्या वर्षी माझ्या जीवनात किती दुःख होते, माग-, मागच्या वर्षी माझ्या जीवनातून मला कोणत्या कोणत्या परिस्थितीतून जावं लागलं, मी हे नाही आठवणार. पण या वर्षी येणाऱ्या दिवसांमध्ये माझा परमेश्वर माझ्यासाठी काय काय करणार आहे ते मी पाहणार आहे.
Amen.
मी तुझे वर्ष मुकुट मंडित करेन.
Amen.
Hallelujah.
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 आणि म्हणून आज आम्हाला एक गोष्ट शिकायचं आहे, मागच्या वर्षीकडे लक्ष लावायचं नाही, मागच्या वर्षी काय झालं ते पाहायचं नाही, कोण माझ्याशी कसं वागलं, कोणी मला माझ्या, माझे, माझं काय नुकसान केलं, कोणी मला किती त्रास दिला, आम्हाला ते आठवायचं नाही. म्हणून प्रभू काय म्हणतो, पूर्वीच्या गोष्टी तुम्ही आठवू नका, कारण ज्या गोष्टी तुझ्यासाठी त्रासदायक आहेत, ज्या गोष्टी तुला निराशामध्ये ठेवतात, ज्या गोष्टी तुला चिंतेमध्ये ठेवतात, ज्या गोष्टी तुला दुःखात ठेवतात, त्या का तू आठवते? Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
नाहीतर आमची सवय काय असते, मागच्या वर्षी त्याने मला असा केला, मागच्या वर्षी त्याने मला असं वागला, माझ्याबरोबर तो असा वागला. Praise the Lord.
Hallelujah.
आम्ही गेल्या वर्षाच नाही, पाच वर्षापूर्वीच्या पूर्वीच आठवतो. इतकेच नाही, लहानपणापासून कोण माझ्या माझ्याबरोबर कसं कसं वागत आलंय, लहानपणापासून कोण माझ्याबरोबर कसं कसं वागत आलंय ते सुद्धा आठवतो. आठवतो की नाही?
हो.
माझ्या आईबापाने माझी कधीच काळजी नाही घेतली. <laughs> माझ्या आईबापासाठी तोच खूप लाडाचा होता. <laughs> Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Bible सांगतं की तुम्ही मागच्या वर्षाचं सुद्धा आठवू नका, पूर्वीच्या गोष्टी तुम्ही आठवू,
नका.
नका.
पुरातन गोष्टी तुम्ही ध्यानात आणू.
नका.
नका.
देवाला म्हणा, एकच म्हणा की देवा, हे जे नवीन वर्ष तुम्हाला दिलेलं आहे ते माझ्यासाठी समृद्धीचे आहे,
Amen.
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 माझ्यासाठी आशीर्वादाचे आहे,
Amen.
Amen.
माझ्यासाठी कृपेचे आहे,
Yes, amen.
Amen.
माझ्यासाठी माझ्या भलाईचे आहे,
Yes, amen.
Amen.
माझ्यासाठी चांगलेपणाचे आहे.
Yes.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
सर्व पुसून टाका. मोबाईलमध्ये आपण जे काही चुकीचे आहे ते डिलीट करून टाकतो.
Yes.
टाकतो की नाही?
Yes.
Yes, yes.
ज्या गोष्टी चुकीच्या आहेत ते डिलीट करता की नाही?
Yes.
Yes.
कोणी नको असेल तरी तुम्ही डिलीट करता किंवा त्याला ब्लॉक करता. Praise the Lord. आमच्या जीवनामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या डिलीट करायला शिकल्या पाहिजेत.
Yes.
ज्या गोष्टींमुळे आम्हाला त्रास होतो ते डिलीट करायला शिकलं पाहिजे.
Yes.
आणि देवा देव म्हणतो की पहा, मी तुझ्यासाठी काय करत आहे, मी नवीन गोष्ट करत आहे.
Yes. Amen.
पहा, मी नवे कृत्य करतो एकोणीस वचनामध्ये, आणि आता ते उगवेल. म्हणा ते उगवेल,
ते उगवेल.
उगवेल.
आता ते उगवेल.
आता ते उगवेल.
रोज म्हणा आता ते उगवेल.
आता ते उगवेल.
माझा देव माझ्यासाठी नवे कृत्य करणार आहे, आता ते उगवेल.
Amen.
Amen, amen, amen.
Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah.
देव उद्या म्हटलंय का?
नाही.
नाही.
परवा म्हटलंय का?
नाही.
सहा महिन्यांनी म्हटलंय का?
नाही.
आता.
आता.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आता ते उगवेल. आणि प्रभू काय म्हणतो की तुम्ही ते समजणार नाही का? पुढे बघा, मी रानात मार्ग करीन, वाळवंटात नद्या वाहवीन.
Hallelujah.
Amen.
तुझ्या जीवनामध्ये रानासारखे खडतर प्रवास तुझा असेल, कठीण परिस्थिती असेल, जंगलामध्ये जाण्यासारखा तुझा प्रवास असेल, तर प्रभू म्हणतो मी त्या ठिकाणी सुद्धा तुला मार्ग काढेल,
Amen.
Amen, amen.
मी त्या ठिकाणी सुद्धा तुला मार्ग दाखवेन. आणि वाळवंट, वाळवंट असेल ते बघा तुम्ही, वाळवंटामध्ये कुठेही पाणी मिळत नाही. आज बघा आपल्याकडे जर एक दिवस नळाला पाणी नाही आलं, आठ दिवस नाही आला, पंधरा दिवस नाही आलं, किती त्रास होतो आम्हाला, होतो ना?
Yes.
वाळवंटामध्ये पाणीच नाही मिळत. लोक एक एक हंड्यासाठी लांब लांब प्रवास करतात, चालत जातात.
चालत जातात.
पण ते म्हणतो त्या वाळवंटामध्ये मी तुला
नद्या वाहील.
नद्या वाहेल.
तुझ्यासाठी नद्या वाहवीन. Praise the Lord. आणि जिथं नद्या आहे तिथं समृद्धी आहे,
Yes.
Amen.
Amen.
तिथं आशीर्वाद आहे,
Hallelujah.
Amen.
तिथं हिरवळ आहे.
Amen.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तिथे जीवनच जीवन आहे. आणि म्हणून प्रभूला म्हणा की धन्यवाद, तो माझ्यासाठी ह्या गोष्टी करणार आहे.
Amen.
पुढच्या वचनात विश्व रानातले पशु, कोहले, शहामृग आणि जे मला मान देतील, कारण मी आपल्या लोकांस माझ्या निवडलेल्यास पिण्यासाठी रानात जले आणि वाळवंटात नद्या देतो.
नद्या देतो.
त्या लोकांनी माझी स्तुती वर्णावी म्हणून मी आपणासाठी त्यांना निर्माण केले.
Yes.
Amen.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
फक्त आपण देवाची स्तुती करणारे शिकले पाहिजे,
Amen, amen, amen.
Yes, yes, amen.
फक्त आपण देवाला भक्ती करणारे शिकले पाहिजे.
Yes.
त्रासाकडे लक्ष देऊ नका, दुःखाकडे लक्ष देऊ नका. तुमच्या जीवनात किती चिंता आहे, तुमची कोण किती काळजी घेत त्याकडे पाहू नका. माझा देव माझ्यासाठी वाळवंटात नद्या वाहणार आहे, रानात मार्ग काढणारा आहे आणि तो माझ्या मुखात त्याची स्तुती घालेल.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
लक्षपूर्वक ऐका. फक्त एकच गोष्ट या दिवसांमध्ये आम्हाला शिकायचं आहे. जर आमच्यामध्ये विश्वास असेल तर ह्या नवीन वर्षामध्ये प्रभूला एक गोष्ट सांगायचं आहे की प्रभू, मला या दिवसांमध्ये काल जसं आम्ही पाहिलं की आम्हाला फळं द्यायचं आहे. काय द्यायचं आहे?
फळ.
फळं देणारे लोक बनायचं आहे. कारण की जो झाड फळं देत नाही तो ह्या पृथ्वीवर सुद्धा कापून टाकण्यात येतो.
छाटण्यात.
छाटण्यात नाही, कापून, डायरेक्ट कापूनच टाकतात कधी कधी. देवाला काय म्हणायचं की मला फळ देणारं बनव.
फळ देणारं बनव.
कारण विश्वासाबरोबर काय काय वाढलं पाहिजे तर आम्ही देवाच्या राज्यात प्रवेश करू, हे आपण बघणार आहोत. दोन पेत्र काढूया, पत्राचं पेत्राचं दोन दुसरा
एक पेत्र.
दोन पेत्र, पेत्राचं दुसरं पत्र, पेत्राचं दुसरं पत्र. पेत्राने हा दुसरा पत्र लिहिलेला आहे देवाच्या लोकांसाठी आणि तो आम्हाला काय सांगत आहे पत्राच्या द्वारे. पूर्वी पत्र होते ना, पत्राच्या द्वारेच बोललं जायचं पहिले, हो की नाही? आमचं काय मेसेज असेल तर पत्राच्या द्वारे आता फोन आले, पण हे पत्र आजही आमच्यासाठी जिवंत आहे.
बोलला जायचा. आमेन.
पेत्राचं दुसरं पत्र, प्रभूचं वचन आम्हाला काय सांगतं बघा. तिसरं वचन, ज्याने आपणास आपले स्वतःचे गौरव आणि सद्गुण मिळवण्यासाठी बोलवले, त्याच्या ओळखीच्या आणि त्याच्या दैवी सामर्थ्याने आपणाच्या आपल्या जीवनाला आणि सुभक्तीला साधक अशा सर्व गोष्टी दिल्या आहेत. Praise Lord.
Hallelujah.
त्याने आम्हाला स्वतःच गौरव आणि सद्गुण मिळवण्यासाठी बोलवलेले कोणाचं गौरव?
हालेलुया. आहे.
म्हणा देवाचं.
देवाचं, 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 देवाचं गौरव.
कुणाचं गौरव मिळवण्यासाठी आणि कुणाचे सद्गुण? देवाचे सद्गुण मिळवण्यासाठी.
देवाचे.
बघा पुन्हा वाचते, ज्याने आपणास आपले स्वतःचे गौरव आणि सद्गुण मिळवण्यासाठी बोलावले आणि त्याच्या ओळखीने त्याच्या दैवी सामर्थ्याने आपणास जीवनाला आणि सुभक्तीला साधक अशा सर्व गोष्टी त्याने दिल्या आहेत.
आमेन.
त्याच्या त्याचं गौरव मिळवण्यासाठी आम्हाला काय लागणार आहे, त्याचं सद्गुण मिळवण्यासाठी आम्हाला काय लागणार आहे, त्या सगळ्या गोष्टी या बायबलमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. Praise Lord.
Hallelujah.
म्हणून प्रभू काय म्हणतो चौथं वचन, म्हणून त्याच्या योगे आपणास मोलवान आणि मोठी वचनं दिली आहेत, यासाठी की त्याकडून तुम्ही जगातली दुष्टाई जी हवेमुळे आहे ती चुकून दैवी स्वभावाचे विभागी व्हावे.
विभागी व्हावे. आमेन.
Praise Lord.
Hallelujah.
तुमची इच्छा आहे तुम्ही दैवी स्वभावाचे विभागी व्हायचे?
Yes.
माझी इच्छा आहे मला माझ्यामध्ये दैवी स्वभाव आला पाहिजे,
Amen.
कारण देवाचे सद्गुण आणि गौरव मिळवण्यासाठी त्याने मला बोलवले आहे. आणि वचनात असं दिलेलं आहे, त्याने सर्व काही त्याच्या वचनांच्या द्वारे आम्हाला दिलेलं आहे. कशाच्या द्वारे?
वचनांच्या द्वारे.
वचनांद्वारे तुम्हाला आरोग्य मिळेल, वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वाद मिळतील, वचनाद्वारे तुमच्या जीवनात कृपा मिळेल, शांती मिळेल, देवाची उपस्थिती राहील. ही सर्व वचनं, ही मोठी वचनं देवाने आम्हाला त्यासाठीच दिलेली आहे. तर पुढच्या वचनात त्यासाठी पुढं काय? पाचवं वचन, याकरिता तुम्ही सर्व प्रयत्न करून आपल्या विश्वासाला सदाचरण, सदाचरणाला ज्ञान, ज्ञानाला इंद्रिय दमन, इंद्रिय दमनाला सहनशीलता, सहनशीलतेला भक्ती, सुभक्तीला हा सुभक्तीला बंधुप्रीती आणि बंधुप्रीतीला प्रीती जोडा. Praise the Lord.
Hallelujah.
सगळ्यात महत्वाचं प्रभू आम्हाला सांगत आहे, जर तुम्हाला ही मोठी वचनं तुम्हाला मी दिलेली आहे तर तुम्हाला जगातली दुष्टाई जी हवेमुळं आहे ती चुकून दैवी स्वभावाचे भागीदार बनायचं आहे. आणि बायबल सांगतं, जर तुमच्यामध्ये विश्वास आहे तर विश्वासाबरोबर सदाचरण म्हणजे सर्वदा चांगलं आचरण पाहिजे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
विश्वासाबरोबर काय वाढलं पाहिजे? सदाचरण. सदाचरणचा अर्थ सा- सर्वदा चांगलं आचरण.
चांगलं आचरण.
कारण बायबल सांगतं की क्रिये वाचून विश्वास मेलेला आहे आणि मेलेला विश्वास तुमच्या जीवनात काहीच लाभदायक जर विश्वास आहे तुमच्यामध्ये तर क्रिया पण पाहिजे.
नाही.
काय क्रिया पाहिजे? प्रार्थना झाली पाहिजे, वचन वाचलं पाहिजे, देवाच्या दैवी स्वभावाचे भागीदार झाले पाहिजे.
Amen, amen, amen.
विश्वासाबरोबर क्रिया पाहिजे. म्हणून सदाचरण आणि सदाचरणाबरोबर ज्ञान वाढलं पाहिजे. बघा, फक्त विश्वास नाही पाहिजे, तर विश्वासाबरोबर सदाचरण, चांगलं आचरण पाहिजे आणि सदा आचरणाच्या बरोबर ज्ञान आमच्यामध्ये वाढलं पाहिजे. काय वाढलं पाहिजे?
ज्ञान वाढलं पाहिजे.
आणि ज्ञानाबरोबर इंद्रिय दमन काय झालं पाहिजे?
इंद्रिय दमन.
वाईट बोलायचं नाही, वाईट बघायचं नाही, वाईट ऐकायचं नाही, वाईट अंतकरणामध्ये विचार करायचे नाही. याला म्हणतात इंद्रिय दमन. आमचे जे इंद्रिय आहेत त्यांना शिकवायचं आहे.
वाईट करायचं.
गांधीजीचे तीन बंधन. Praise Lord.
Hallelujah.
इंद्रिय दमन. आमचे इंद्रिय जे आहेत त्यांना आम्हाला दापायचं आहे, त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, नियंत्रणात ठेवायचं आहे. बघा, विश्वासाबरोबर सदाचरण, सदाचरणाबरोबर ज्ञान, ज्ञानाबरोबर इंद्रिय दमन आणि इंद्रिय दमन बरोबर काय वाढलं पाहिजे पुढे?
Yes. ज्ञान. सहनशीलता.
सहनशीलता.
हालेलुया.
बाबा, Praise the Lord.
Hallelujah.
आम्ही म्हणतो विश्वास असला तरी बस झालं, पण विश्वासाचे चरण पुढे एक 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 पायरी,
पायरी उंच उंच चल.
स्वर्गाची एक एक पायरी. पहिली पायरी विश्वास. आम्हाला एक एक पायरी चढायची आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आणि काय सांगितलं? सहनशीलता हीच आमच्याकडे नसते.
Yes.
नसते.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
सहनशीलता आम्ही कुणाला सहनच करू शकत नाही. विश्वासाबरोबर सहनशीलता आणि पुढे काय? सहनशीलता बरोबर काय?
सुभक्ती.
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 आणि नंतर सुभक्ती आली. Praise the Lord.
Hallelujah.
नंतर सहनशीलता असेल तर सुभक्ती कर.
आई.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
सहनशीलता असेल तर तू सुभक्ती कर, नाही तर पुढे काय दिले बघा, सुभक्तीवर बंधुप्रीती.
सुभक्ती कर. ती तर का फार कठीण.
Praise the Lord. एक एक गोष्टी तुमच्यामध्ये
Hallelujah.
असल्या पाहिजे.
पाहिजे.
सुभक्ती बरोबर बंधुप्रीती आणि बंधुप्रीती बरोबर प्रीतीला पण जोडा.
येस. बापरे.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रीतीला जोडा आणि या गोष्टी तुम्हामध्ये असून त्या वाढल्या तर तुम्ही आपल्या प्रभू येशू ख्रिस्त याच्या आगमनाविषयी आळशी आणि निष्फळ होणार नाही असे त्या तुम्हाला करतील.
आमेन.
Hallelujah.
प्रभू येशूच्या आगमनाविषयी तुम्ही निष्फळ आणि आळशी होणार
नाही.
नाही.
जर तुम्ही आळशी किंवा निष्फळ असाल तर ह्या गोष्टी तुमच्यामध्ये वाढल्या गेल्या.
पाहिजे.
जर वाढल्या तर तुम्ही निष्फळ आणि आळशी राहणार.
नाही.
येशूच्या आगमनापर्यंत निष्फळ आणि आळशी होणार नाही.
नाही.
तर पुढे काय बघा, आणि आणखी ज्याच्या ठाई या गोष्टी नाही तो आंधळा आहे, मंद दृष्टीचा आहे, पूर्वीच्या पापापासून शुद्ध करण्यात आला हे तो विसरला आहे. म्हणून भावांनो, तुम्हाला झालेले बोलावणे, तुमची निवडणूक निश्चित करण्यासाठी विशेष करून प्रयत्न करा, कारण तुम्ही या गोष्टी केल्याने तुम्ही कधी अडखळणार नाही. Praise Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कारण अशा रीतीने आपला प्रभू आणि तारणारा येशू ख्रिस्त याच्या सर्व काळच्या राज्यात प्रशस्तपणे तुमचा प्रवेश होईल.
Amen.
Amen.
Hallelujah.
Praise Lord.
Hallelujah.
अडखळणार नाही तर तुमच्यामध्ये या गोष्टी वाढल्या तर तुम्ही निष्फळ आणि आळशी होणार.
तर
नाही.
तुमची इच्छा आहे देवाच्या राज्यात प्रशस्तपणे आमचा प्रवेश व्हावा,
Yes.
Yes.
म्हणूनच हे नवीन वर्ष दिलंय आम्हाला.
Amen. Hallelujah.
म्हणूनच हे नवीन वर्ष आम्हाला प्रभूने
दिलेला आहे.
दिलेला आहे.
का तुमच्यात ह्या गोष्टी वाढल्या पाहिजेत.
येस.
आमेन. आमेन.
मागच्या वर्षी कदाचित वाढल्या नसतील.
येस.
देव म्हणतो धरे अजून एक वर्ष.
हो.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
धर ऍडव्हान्स मध्ये तुला एक अजून एक वर्ष देतोय.
अवश्य.
Praise Lord.
Hallelujah.
पुढे देव म्हणाल की अजून तुला एक वर्ष देतो. म्हणून एक निष्फळ अंजिराचं झाड होतं, तीन वर्ष त्याला अंजिराला फळच आले नाही. येशू ख्रिस्तानी हा दाखला दिला का त्या अंजिराच्या झाडाला किती वर्ष फळ नव्हते?
तीन वर्ष.
आणि बायबलमध्ये दिले की त्याचा जो मालक होता, ते शेतीचा मालक, ते जोपासणाऱ्याकडे येतो आणि म्हणतो, तीन वर्ष झाले याला फळच आली नाही, याला तू काय कर, कापून टाक.
कापून.
पण तो जोपासणारा काय म्हटला माहिती का?
या वर्षी राहू दे.
या वर्षी पण प्रभू राहू दे, याला मी खत घालतो, याला मी पाणी घालतो, याची जोपासना करतो
पाणी घालतो. येस.
Yes, yes, yes.
आणि मग फळ नाही दिले तर कापून टाक. प्रेज लॉर्ड. मत्तय शुभ वर्तमानाच्या मध्ये दिलेला आहे हा अध्याय का लूक शुभ वर्तमानमध्ये तेरावा अध्यायामध्ये?
येस.
लूक शुभ वर्तमान काढा बरं. लूक शुभ वर्तमान तेरावा अध्याय. लूक शुभ वर्तमान तेरावा अध्याय काढला आणि सहावं वचन.
येस.
त्याने हा दाखला सांगितला, कोणा एकाने त्याच्या द्राक्षमाळ्यात लावलेले एक अंजिराचे झाड होते. द्राक्षमाळ्यात काय लावले होते? अंजिराचे.
अंजिराचे झाड.
त्यावर तो फळं पाहायला आला, परंतु त्याला काही सापडले नाही. पुढे, तेव्हा त्याने द्राक्षमळ्यातील जोपासना करणाऱ्याला म्हटले, पहा, तीन वर्ष मी या अंजिराच्या झाडाला फळ पाहायला येतोय, मला काहीच सापडत नाही. किती वर्ष येत होता?
तीन वर्ष.
पुढे बघा, ते तोडून टाक, उगीच याचा भार भूमीला का असावा? तेव्हा त्याने त्याला उत्तर देऊन म्हटले, प्रभू, यंदाही ते असू दे. जोपासना करणारा काय म्हटला?
यंदाही ते असू दे.
यंदाही ते असू दे, म्हणजे मी त्याच्या भोवती खणीन, खत घालीन, यापुढे त्याने फळ नाही दिले तर ते तोडून टाकावे. जर झाडाला झाडाचा भार फळ न दिल्यामुळे जमिनीला एवढा होऊ शकतो, तर आमचा भार या पृथ्वीला किती होईल?
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आता भार होऊ देऊ नका.
येस.
पृथ्वीला म्हणा मी फळ देईन.
आमेन. आमेन.
देवाला म्हणा मी फळ देईन.
येस.
विश्वासाबरोबर सदाचरण, सदाचरणाबरोबर इंद्रिय दमन, इंद्रिय दमन बरोबर सहनशीलता, सहनशीलता बरोबर बंध भक्ती, सुभक्ती, सुभक्ती बरोबर बंधुप्रीती आणि बंधुप्रीती बरोबर प्रीती जोडा.
इंद्रिय दमन, सहनशीलता, सुभक्ती, सुभक्ती, प्रीती जोडा.
ह्या गोष्टी जर तुमच्यात वाढत असल्या तर तुम्ही देवाच्या राज्याविषयी निष्फळ आणि आळशी होणार नाही, अडखळणार नाही आणि प्रभू येशूच्या आगमनापर्यंत तुम्ही काय व्हाल? अडखळणार नाही आणि त्याच्या राज्यात प्रवेश कराल.
आमेन.
प्रशस्तपणे प्रवेश
प्रशस्तपणे त्याच्या राज्यात
प्रवेश कराल.
कराल.
एकच उद्देश ठेवा, मला प्रशस्तपणे देवाच्या राज्यात प्रवेश करायचा आहे.
प्रवेश करायचा आहे. आमेन, आमेन.
म्हणून हे नवीन वर्ष मला प्रभूने
दिलेला आहे.
दिलेले आहे.
माझ्यामध्ये ह्या गोष्टी आता वाढल्या पाहिजेत.
Yes, amen.
सहन करायला शिका एकमेकांना.
Yes, yes, Lord.
Praise Lord. माफ करायला शिका एकमेकांना, क्षमा करायला शिका एकमेकांना.
Hallelujah. Yes, yes.
येस.
वाईट गोष्टी इंद्रिय दमन करायला करायला शिका. मला वाईट नाही बोलायचं. आज जगामध्ये का पाप वाढलंय? मागे पण आमचा विषय चालला होता, एका छोट्या दोन का तीन वर्षाच्या लेकरावर वाईट बलात्कार होतोय. हे सैतानाचं कार्य आहे. देव आम्हाला काय शिकवतोय? चांगलं वागायला शिकवतोय, पण सैतान तुम्हाला पाप करायला शिकवतोय, वाईट वागायला शिकवतोय, कारण त्याला प्रशस्तपणे तुम्हाला नरकात न्यायचं आहे.
Yes.
मेन.
Praise the Lord.
प्रशस्त प्रशस्तपणे.
आणि म्हणून आज आपल्याला शिकायचं आहे, प्रभू मला फळ द्यायचं आहे.
Yes, amen.
डोळे बंद करूया, प्रार्थना करू.
Thank you, Jesus.
देव बाप्पा पिता परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावामध्ये आम्ही शिकलोय प्रभू, का आम्हाला ह्या नवीन वर्षामध्ये तू फळ देण्यासाठी या भूमीवर ठेवलेलं आहे.
Yes, Lord.
प्रभू आम्हाला दया कर, आम्हाला फळ देणारं बनव.
दया कर. बनव माझ्या देवा.
आमच्यामध्ये विश्वासाबरोबर सदाचरण, सदाचरणाबरोबर ज्ञान, ज्ञानाबरोबर देव बाप्पा इंद्रिय दमन, इंद्रिय दमन बरोबर सहनशीलता, सहनशीलता बरोबर सुभक्ती, सुभक्ती बरोबर बंधुप्रीती आणि प्रीती आमच्यामध्ये वाढली जाऊ दे.
ज्ञान. Yes, Lord. हो माझ्या प्रभू. Amen, amen. Yes, प्रभू बाप्पा.
फळ देणारं बनव.
बनव प्रभू.
धन्यवाद. तिथं प्रत्येकाला या नवीन वर्षामध्ये आशीर्वादित कर, फळ देणारं बनव.
Yes, हो.
इथे बसलेल्या प्रत्येकासाठी या नवीन वर्षामध्ये तुझी सुख समृद्धी आणि आशीर्वाद आणि कृपा आणि शांती प्रभू येशूच्या नावात आम्ही स्वीकारतो आणि प्रभू येशूच्याच नावात ही प्रार्थना करतो.
आमेन. येस. स्वीकार करू.
आमेन. बोले येशू मसीह की जय.
आमेन. जय.